मस्त असा नारळ गावठी आलेला आहे, मोठा आहे चांगला, त्यातून पाणी पण भरपूर येतं. फोडून घेऊया आपण. ग्लासभर जास्त त्यातून पाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि पाणी पण एकदम गोड आहे. असा मी नारळ फोडून घेतला आहे, तो आता आपण विळीवरती त्याला खवणून घेऊया. असा मी नारळ मोठा आहे त्याच्यामुळे सगळा नाही घेतला आहे, 2 कप भरून नारळ मी खवणून घेतलेला आहे. इथे आता गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात 1 चमचा साजूक तूप घालूया. तूप वितळलं की आपण जो नारळ खवणून घेतला आहे तो त्यामध्ये घालूया आणि नारळातलं पाणी सुकेपर्यंत आपण 5 मिनटं तो परतून घेणार आहोत. जास्त आपल्याला भाजायचा नाही आहे, 5 मिनटं भाजून घेतला आहे, मस्त कोरडा झालेला आहे. आता त्याच्यात मी 2 वाटी नारळाचं खोबऱ्याच्या चवासाठी मी इथे पाऊण वाटी साखर घेतली. साखर जाड आहे आणि गोड पण आहे म्हणून मी पाऊण वाटी घेतली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1 कप किंवा 1.25 कप साखर घालू शकता. तसंच 1 चमचा मी दुधावरची ताजी साई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं दूध घातलं आहे, हे पण आपण खोबऱ्याच्या मिश्रणात टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर साखर आणि दूध आहे म्हटल्यानंतर मिश्रण थोडं पातळ होतं, साखर विरघळलं की बघू शकताय तुम्ही. आता हे मिश्रण आपल्याला त्याचा चांगला गोळा होईपर्यंत एक 20 ते 25 मिनटं आपण हे सारखं असं हलवत राहून चांगलं परतून घेणार आहोत. सतत हलवत राहायचं, नाही तर ते करपू शकतं. असं मी एक 25 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्याचा आता एक चांगला गोळा तयार होतोय, कढईपासून वेगळं होतंय ते मिश्रण. असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण गॅस बंद करूया. इथे मी एक प्लेट घेतली स्टीलची, त्याला तूप लावून घेतलं आहे, साजूक तूप. वरून थोडेसे काजू बदामचे बारीक काप करून घेतलेत ते घालूया, थोडंसं केशर घालूया आणि आपण जे मिश्रण करून घेतलं ते त्याच्यावरती घालूया. आणि चमच्याच्या सहाय्याने किंवा वाटी पेल्याच्या सहाय्याने हे मिश्रण आपण व्यवस्थित ताटलीमध्ये पसरवून घेणार आहोत. चांगलं एक लेवलला सगळीकडे असं पसरवून घ्यायचं व्यवस्थित. असं आपलं मिश्रण पसरवून झालेलं आहे. आता आपण 10 मिनटं थोडं मिश्रण खूप गरम आहे त्याच्यामुळे थोडं कोमट होईपर्यंत 10 मिनटं वाट बघूया. 10 मिनटानंतर त्याचे असे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला ज्या पद्धतीने हवे, उभे, आडवे, त्रिकोणी, चौकोनी कसे हवेत तसे त्याचे तुकडे करून घ्यायचे. असे मी वडीचे तुकडे करून घेतलेले आहेत, गरम गरम वडीचेच. आता ही वडी आपण 1 तासासाठी सुकण्यासाठी ठेवूया.
म्हणजे वड्या त्याच्या चांगल्या पडतात. 1 तास झालेला आहे. आता आपण जे मार्क करून घेतले त्याच्यावरती पुन्हा एकदा जरा सुरी फिरवूया आणि वड्या आपल्या काढून घेऊया. मस्त अशा वड्या पांढऱ्या शुभ्र एकदम झालेल्या आहेत. अशी कडेनी सुरी घालायची, ते बघा सगळं फिरवायच्या आधीच वड्या त्याच्या छान निघतायत. मिश्रण छान आपलं तयार झालेलं आहे, त्यामुळे वड्या अगदी सहज ताटापासून वेगळ्या होत आहेत. अशा वड्या मी सगळ्या काढून घेते. काजू, बदाम आणि केशर लावल्यामुळे वड्या आपल्या खूप छान दिसत आहेत, चवीला पण खूप छान झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आतून वडी एकदम अशी रसरशीत आहे आणि वरची बाजू सुकली आहे, खालची बाजू सुकलेली आहे आणि आतमध्ये वडी एकदम मऊसूत आहे. अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.